अखेर राज्यात कापसाला गती, भावात पुन्हा तेजी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर तर आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, काही बाजार समितीमध्ये कापसाच्या दरामध्ये सुधारणा होताना दिसत आहे. कुठपर्यंत कापसाचे बाजारभाव गेले जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर आढावा. विनंती आहे, त्या अगोदर नवीन असाल तर प्रत्येकाने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कापूस भाव जाणून घेण्यापूर्वी सोयाबीनची एक महत्त्वाची बातमी. मित्रांनो, 63 दिवसात 18.18 लाख टन सोयाबीनची खरेदी करणार तरी कशी? 19 लाख टनाचे उद्दिष्ट, 27 दिवसात 81,788 टन सोयाबीन खरेदी, 2.82 लाख नोंदणीकृत शेतकरी अजूनसुद्धा शिल्लक. मित्रांनो, राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी पणनमंत्री जयकुमार रावल यांनी सरकार चालू हंगामात 19 लाख टन सोयाबीन MSP दराने खरेदी करणार असल्याची माहिती सभागृहात दिली. विशेष म्हणजे नाफेड व NCCF या संस्थांनी राज्यात 27 दिवसामध्ये केवळ 81,788.282 टन सोयाबीन खरेदी केली आहे. या दोन्ही संस्थांना उर्वरित 63 दिवसामध्ये जवळपास 18,18,211.718 टन सोयाबीन खरेदी करायचे आहे. खरेदीचा वेग, नोंदणी प्रक्रियेतील क्लिष्टता, बारदाण्याची उपलब्धता आणि तांत्रिक बाबी विचारात घेता सरकारच्या सोयाबीन खरेदी उद्दिष्टावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. सरकारने 15 नोव्हेंबरपर्यंत MSP दराने सोयाबीन खरेदीला सुरुवात केली असून नोंदणीची अंतिम तारीख 31 डिसेंबर जाहीर केली आहे. नाफेड व NCCFला ही खरेदी 90 दिवसात 12 फेब्रुवारी 2026पर्यंत पूर्ण करायची आहे. यासाठी नाफेडने 20 जिल्ह्यात 355 खरेदी केंद्र प्रस्तावित केले असून 189 खरेदी केंद्रांना मंजुरी देत 169 केंद्रावर खरेदी सुरू केली आहे. या 169 केंद्रावर 1,56,719 शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात आली असून गुरुवारपर्यंत दिनांक 11 15,822 शेतकरी. मित्रांनो, जवळपास 2.82 लाख नोंदणीकृत शेतकरी शिल्लक आहे. नाफेड व NCCFला 63 दिवसामध्ये त्यांच्या उर्वरित 2,81,916 शेतकऱ्याकडील सोयाबीन खरेदी करायची आहे. यात नाफेडच्या 1,40,897 आणि NCCFच्या 1,41,019 शेतकऱ्यांचा समावेश आहे. खरेदीचा वेग व शेतकऱ्यांचा प्रतिसाद पाहता या शेतकऱ्यांकडून दोन्ही संस्था उर्वरित काळात 18,18,18,211.718 टन सोयाबीन खरेदी करेल. याबाबत जाणकारांनी प्रश्नचिन्ह मात्र या ठिकाणी उपस्थित केलेले आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, मागील हंगामातील अनुभव. सन 2024च्या हंगामात राज्य सरकारने शेतकऱ्याकडील 13 लाख टन सोयाबीन खरेदी करण्याची घोषणा केली होती. नाफेड व NCCFतर्फे 28 फेब्रुवारी 2025पर्यंत 5,11,657 शेतकऱ्यांकडून.
11,21,384.91 टन सोयाबीन खरेदी केली होती. सोयाबीन खरेदीचा आकडा उद्दिष्टापेक्षा 1,78,615.09 टनाने कमी असून अनेक नोंदणीकृत शेतकऱ्यांकडील सोयाबीनची खरेदी केली नव्हती. आता मित्रांनो, वळूया ताज्या कापसाच्या भावाकडे. पटापट आपण भाव बघूया. मित्रांनो, फुलगाव बाजार समिती मध्यम स्टेपल कापूस जास्तीत जास्त 7605 रुपयापर्यंत भाव जाताना दिसत आहे. वरोरा शेगाव सरासरी भाव मित्रांनो 7800पर्यंत आहे, तर हिंगणघाट या ठिकाणी 8060 रुपयापर्यंत भाव जाताना दिसत आहे. सिंधी सेलू 8060 रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर काटोल येथे जास्तीत जास्त 7400 रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा जास्तीत जास्त 7400 रुपये जास्तीत जास्त. उमरेड या ठिकाणी जास्तीत जास्त 7390 रुपये. अकोला बोरगाव मंजू जास्तीत जास्त 7849 रुपये. अकोला येथे जास्तीत जास्त 8010 रुपये. त्यानंतर पारशिवनी येथे जास्तीत जास्त 7300 रुपये. त्यानंतर हिंगणा येथे जास्तीत जास्त 8060 रुपये. त्यानंतर वडवणी येथे जास्तीत जास्त 7979 रुपये. अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त 7450 रुपये. बीड या ठिकाणी जास्तीत जास्त 7220 रुपये. त्यानंतर परभणी या ठिकाणी जास्तीत जास्त 7200 रुपये. त्यानंतर यवतमाळ पांढरकवडा 7350 जास्तीत जास्त. नक्की दररोजच्या माहितीसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.